1 लिटर चीक दूध मी मस्त डेअरीतून आणलेलं आहे. हे बघ चीक दूध. साखर टाकूया, इलायची. इलायची एवढी जबरदस्त फ्लेवर देते ना, वाव, माझी जाम फेवरेट आहे. जायफळ हे पण माझं फेवरेट आहे. साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत हे ढवळत राहायचं आहे. चला आता 45 मिनिट्स kharwas व्हायला देऊया. हाय शपथ, काय जबरदस्त. हे काय kharwas आहे बेबी, तुझा आणि माझा फेवरेट. हैला
मोठी मोठी तुकडी. वाव.
हे बघ. हैला हैया हैया, हा थांब मनवी.
केवढा मोठा तुकडा आहे. <laughs> वाव.
हे बघ, एवढा एवढा मोठा पीस आहे, एवढा जबरदस्त. हे बघ,
चल लवकर तुकडे कर.
हे बघ. हो देणार राजा तुझं.
सबको मिलेगा, सबको मिलेगा.
हे बघ कशी इझिली निघतंय देवा. आई शपथ, काय देवानी सुंदर सुंदर गोष्टी बनवल्यात. वाव, thank you देवा. हे बघ, हे बघ.
आता माशी खाल्लेला.
एवढा भारी झाला मी सांगूच नाही शकत. No words.
दे चल.
कोणता घेऊ? हा मोठा पीस. वाव, थांब तुला कटिंग करून देऊ. वाव मन्नू, एक खाऊन सांग मला कसं झालंय.
कसं झालं बेटा? Thank you माझी बेबी. वाव. चल किशोर, तू पण खाऊन सांग. चल किशोर, तू पण सांग आता कसं झालंय.
वा, मज्जा.
Thank you.